मंत्रिमंडळाच्या विस्तारात छगन भुजबळ यांना डावलण्यात आल्यानंतर भुजबळ कमालीचे नाराज झाले आहेत. आता त्यांची मनधरणी करण्याचे प्रयत्न सुरू झाले आहेत. भुजबळांना काही नवीन ऑफर दिल्या जात असल्याची माहिती मिळाली आहे. याआधी प्रफुल्ल पटेल यांनी नाकारलेले केंद्रीय राज्यमंत्रीपद घ्या असे भुजबळांना विचारले गेले. मात्र भुजबळांनी यासाठी नकार दिला आहे. आता भाजपनेही यात पुढाकार घेतला असून चंद्रशेखर बावनकुळे आणि गिरीश महाजन भुजबळांच्या संपर्कात आहेत. दुसरीकडे खासदार सुनील तटकरे माजी खासदार समीर भुजबळ यांच्याशी चर्चा करत आहेत. दरम्यान या सगळ्या घडामोडी घडत असताना भुजबळांनी मुंबईकडे कूच केले असून येथेही ते समर्थकांशी चर्चा करणार असल्याची माहिती आहे. मंत्रिपद नाकारल्यानंतर छगन भुजबळांनी नाराजी व्यक्त केली होती. मध्यंतरीच्या काळात पडद्यामागे काय घडामोडी घडल्या या देखील त्यांनी समोर आणल्या होत्या. त्यामुळे आता भुजबळ आणि अजित पवार एकत्र येतील याची शक्यता धूसर झाली आहे. छगन भुजबळ अद्याप पक्षातच आहेत. मात्र पक्षाच्या कोणत्याच कार्यक्रम, मेळाव्यांना उपस्थित राहण्याचे टाळत आहेत. केंद्रातील मोदी सरकारला अजित पवार गटाचा पाठिंबा आहे. त्याबद्दल पक्षाला राज्यमंत्रीपद देण्यात आले होते. मात्र प्रफुल्ल पटेल यांनी या पदाला नकार दिला होता. त्यामुळे या कोट्यातून भुजबळांना राज्यमंत्रीपद मिळू शकतं. मात्र भुजबळांकडून हे पद स्वीकारले जाण्याची शक्यता फार कमी आहे. त्यामुळे पुढील काही दिवसांत भुजबळ काय निर्णय घेतात याची चर्चा सुरू झाली आहे. सर्वात मोठी बातमी, राज्य मंत्रिमंडळाच्या विस्तारात छगन भुजबळ यांना डावलण्यात आल्यानंतर भुजबळ कमालीचे नाराज झाले आहेत. आता त्यांची मनधरणी करण्याचे प्रयत्न सुरू झाले आहेत. भुजबळांना काही नवीन ऑफर दिल्या जात असल्याची माहिती मिळाली आहे. याआधी प्रफुल्ल पटेल यांनी नाकारलेले केंद्रीय राज्यमंत्रीपद घ्या असे भुजबळांना विचारले गेले. मात्र भुजबळांनी यासाठी नकार दिला आहे. आता भाजपनेही यात पुढाकार घेतला असून चंद्रशेखर बावनकुळे आणि गिरीश महाजन भुजबळांच्या संपर्कात आहेत. दुसरीकडे खासदार सुनील तटकरे माजी खासदार समीर भुजबळ यांच्याशी चर्चा करत आहेत. दरम्यान या सगळ्या घडामोडी घडत असताना भुजबळांनी मुंबईकडे कूच केले असून येथेही ते समर्थकांशी चर्चा करणार असल्याची माहिती आहे. मंत्रिपद नाकारल्यानंतर छगन भुजबळांनी नाराजी व्यक्त केली होती. मध्यंतरीच्या काळात पडद्यामागे काय घडामोडी घडल्या या देखील त्यांनी समोर आणल्या होत्या. त्यामुळे आता भुजबळ आणि अजित पवार एकत्र येतील याची शक्यता धूसर झाली आहे. छगन भुजबळ अद्याप पक्षातच आहेत. मात्र पक्षाच्या कोणत्याच कार्यक्रम, मेळाव्यांना उपस्थित राहण्याचे टाळत आहेत.
केंद्रातील मोदी सरकारला अजित पवार गटाचा पाठिंबा आहे. त्याबद्दल पक्षाला राज्यमंत्रीपद देण्यात आले होते. मात्र प्रफुल्ल पटेल यांनी या पदाला नकार दिला होता. त्यामुळे या कोट्यातून भुजबळांना राज्यमंत्रीपद मिळू शकतं. मात्र भुजबळांकडून हे पद स्वीकारले जाण्याची शक्यता फार कमी आहे. त्यामुळे पुढील काही दिवसांत भुजबळ काय निर्णय घेतात याची चर्चा सुरू झाली आहे. सर्वात मोठी बातमी राज्य मंत्रिमंडळाच्या विस्तारात छगन सर्वात मोठी बातमी राज्य मंत्रिमंडळाच्या विस्तारात छगन भुजबळ यांना डावलण्यात आल्यानंतर भुजबळ कमालीचे नाराज झाले आहेत. आता त्यांची मनधरणी करण्याचे प्रयत्न सुरू झाले आहेत. भुजबळांना काही नवीन ऑफर दिल्या जात असल्याची माहिती मिळाली आहे. याआधी प्रफुल्ल पटेल यांनी नाकारलेले केंद्रीय राज्यमंत्रीपद घ्या असे भुजबळांना विचारले गेले. मात्र भुजबळांनी यासाठी नकार दिला आहे. आता भाजपनेही यात पुढाकार घेतला असून चंद्रशेखर बावनकुळे आणि गिरीश महाजन भुजबळांच्या संपर्कात आहेत. दुसरीकडे खासदार सुनील तटकरे माजी खासदार समीर भुजबळ यांच्याशी चर्चा करत आहेत. दरम्यान या सगळ्या घडामोडी घडत असताना भुजबळांनी मुंबईकडे कूच केले असून येथेही ते समर्थकांशी चर्चा करणार असल्याची माहिती आहे. मंत्रिपद नाकारल्यानंतर छगन भुजबळांनी नाराजी व्यक्त केली होती. मध्यंतरीच्या काळात पडद्यामागे काय घडामोडी घडल्या या देखील त्यांनी समोर आणल्या होत्या. त्यामुळे आता भुजबळ आणि अजित पवार एकत्र येतील याची शक्यता धूसर झाली आहे. छगन भुजबळ अद्याप पक्षातच आहेत. मात्र पक्षाच्या कोणत्याच कार्यक्रम, मेळाव्यांना उपस्थित राहण्याचे टाळत आहेत. केंद्रातील मोदी सरकारला अजित पवार गटाचा पाठिंबा आहे. त्याबद्दल पक्षाला राज्यमंत्रीपद देण्यात आले होते. मात्र प्रफुल्ल पटेल यांनी या पदाला नकार दिला होता. त्यामुळे या कोट्यातून भुजबळांना राज्यमंत्रीपद मिळू शकतं. मात्र भुजबळांकडून हे पद स्वीकारले जाण्याची शक्यता फार कमी आहे. त्यामुळे पुढील काही दिवसांत भुजबळ काय निर्णय घेतात याची चर्चा सुरू झाली आहे. भुजबळ यांना डावलण्यात आल्यानंतर भुजबळ कमालीचे नाराज झाले आहेत. आता त्यांची मनधरणी करण्याचे प्रयत्न सुरू झाले आहेत. भुजबळांना काही नवीन ऑफर दिल्या जात असल्याची माहिती मिळाली आहे. याआधी प्रफुल्ल पटेल यांनी नाकारलेले केंद्रीय राज्यमंत्रीपद घ्या असे भुजबळांना विचारले गेले. मात्र भुजबळांनी यासाठी नकार दिला आहे. आता भाजपनेही यात पुढाकार घेतला असून चंद्रशेखर बावनकुळे आणि गिरीश महाजन भुजबळांच्या संपर्कात आहेत. दुसरीकडे खासदार सुनील तटकरे माजी खासदार समीर भुजबळ यांच्याशी चर्चा करत आहेत. दरम्यान या सगळ्या घडामोडी घडत असताना भुजबळांनी मुंबईकडे कूच केले असून येथेही ते समर्थकांशी चर्चा करणार असल्याची माहिती आहे.
मंत्रिपद नाकारल्यानंतर छगन भुजबळांनी नाराजी व्यक्त केली होती. मध्यंतरीच्या काळात पडद्यामागे काय घडामोडी घडल्या या देखील त्यांनी समोर आणल्या होत्या. त्यामुळे आता भुजबळ आणि अजित पवार एकत्र येतील याची शक्यता धूसर झाली आहे. छगन भुजबळ अद्याप पक्षातच आहेत, मात्र पक्षाच्या कोणत्याच कार्यक्रम, मेळाव्यांना उपस्थित राहण्याचे टाळत आहेत. केंद्रातील मोदी सरकारला अजित पवार गटाचा पाठिंबा आहे. त्याबद्दल पक्षाला राज्यमंत्रीपद देण्यात आले होते. मात्र प्रफुल्ल पटेल यांनी या पदाला नकार दिला होता. त्यामुळे या कोट्यातून भुजबळांना राज्यमंत्रीपद मिळू शकतं. मात्र भुजबळांकडून हे पद स्वीकारले जाण्याची शक्यता फार कमी आहे. त्यामुळे पुढील काही दिवसांत भुजबळ काय निर्णय घेतात याची चर्चा सुरू झाली आहे. सर्वात मोठी बातमी राज्य मंत्रिमंडळाच्या विस्तारात छगन भुजबळ यांना सर्वात मोठी बातमी राज्य मंत्रिमंडळाच्या विस्तारात छगन भुजबळ यांना डावलण्यात आल्यानंतर भुजबळ कमालीचे नाराज झाले आहेत. आता त्यांची मनधरणी करण्याचे प्रयत्न सुरू झाले आहेत. भुजबळांना काही नवीन ऑफर दिल्या जात असल्याची माहिती मिळाली आहे. याआधी प्रफुल्ल पटेल यांनी नाकारलेले केंद्रीय राज्यमंत्रीपद घ्या असे भुजबळांना विचारले गेले. मात्र भुजबळांनी यासाठी नकार दिला आहे. आता भाजपनेही यात पुढाकार घेतला असून चंद्रशेखर बावनकुळे आणि गिरीश महाजन भुजबळांच्या संपर्कात आहेत. दुसरीकडे खासदार सुनील तटकरे माजी खासदार समीर भुजबळ यांच्याशी चर्चा करत आहेत. दरम्यान या सगळ्या घडामोडी घडत असताना भुजबळांनी मुंबईकडे कूच केले असून येथेही ते समर्थकांशी चर्चा करणार असल्याची माहिती आहे. मंत्रिपद नाकारल्यानंतर छगन भुजबळांनी नाराजी व्यक्त केली होती. मध्यंतरीच्या काळात पडद्यामागे काय घडामोडी घडल्या या देखील त्यांनी समोर आणल्या होत्या. त्यामुळे आता भुजबळ आणि अजित पवार एकत्र येतील याची शक्यता धूसर झाली आहे. छगन भुजबळ अद्याप पक्षातच आहेत, मात्र पक्षाच्या कोणत्याच कार्यक्रम, मेळाव्यांना उपस्थित राहण्याचे टाळत आहेत. केंद्रातील मोदी सरकारला अजित पवार गटाचा पाठिंबा आहे. त्याबद्दल पक्षाला राज्यमंत्रीपद देण्यात आले होते. मात्र प्रफुल्ल पटेल यांनी या पदाला नकार दिला होता. त्यामुळे या कोट्यातून भुजबळांना राज्यमंत्रीपद मिळू शकतं. मात्र भुजबळांकडून हे पद स्वीकारले जाण्याची शक्यता फार कमी आहे. त्यामुळे पुढील काही दिवसांत भुजबळ काय निर्णय घेतात याची चर्चा सुरू झाली आहे. डावलण्यात आल्यानंतर भुजबळ कमालीचे नाराज झाले आहेत. आता त्यांची मनधरणी करण्याचे प्रयत्न सुरू झाले आहेत. भुजबळांना काही नवीन ऑफर दिल्या जात असल्याची माहिती मिळाली आहे. याआधी प्रफुल्ल पटेल यांनी नाकारलेले केंद्रीय राज्यमंत्रीपद घ्या असे भुजबळांना विचारले गेले. मात्र भुजबळांनी यासाठी नकार दिला आहे. आता भाजपनेही यात पुढाकार घेतला असून चंद्रशेखर बावनकुळे आणि गिरीश महाजन भुजबळांच्या संपर्कात आहेत. दुसरीकडे खासदार सुनील तटकरे माजी खासदार समीर भुजबळ यांच्याशी चर्चा करत आहेत.
दरम्यान या सगळ्या घडामोडी घडत असताना भुजबळांनी मुंबईकडे कूच केले असून येथेही ते समर्थकांशी चर्चा करणार असल्याची माहिती आहे. मंत्रिपद नाकारल्यानंतर छगन भुजबळांनी नाराजी व्यक्त केली होती. मध्यंतरीच्या काळात पडद्यामागे काय घडामोडी घडल्या या देखील त्यांनी समोर आणल्या होत्या. त्यामुळे आता भुजबळ आणि अजित पवार एकत्र येतील याची शक्यता धूसर झाली आहे. छगन भुजबळ अद्याप पक्षातच आहेत, मात्र पक्षाच्या कोणत्याच कार्यक्रम, मेळाव्यांना उपस्थित राहण्याचे टाळत आहेत. केंद्रातील मोदी सरकारला अजित पवार गटाचा पाठिंबा आहे. त्याबद्दल पक्षाला राज्यमंत्रीपद देण्यात आले होते. मात्र प्रफुल्ल पटेल यांनी या पदाला नकार दिला होता. त्यामुळे या कोट्यातून भुजबळांना राज्यमंत्रीपद मिळू शकतं. मात्र भुजबळांकडून हे पद स्वीकारले जाण्याची शक्यता फार कमी आहे. त्यामुळे पुढील काही दिवसांत.